वाल्मिक कराडनंतर बीड पोलिसांनी सतीश उर्फ खोक्या भोसलेला जेलमध्ये VIP treatment दिल्याचा साम टीव्हीने पर्दाफाश केला. त्यानंतर आता पोलीस अधीक्षकांनी कारवाईचा बडगा उगारलाय. या प्रकरणात 2 पोलिसांचं निलंबन झालंय. खोक्याला जेलमध्ये खायला biryani आणि पिण्यासाठी मिनरल वॉटर मिळत होतं. तसंच सोबत डझनभर नातेवाईकही या व्हिडिओत असल्याचं दिसतंय. पोलिसांनी मात्र यावेळी केवळ बघ्याची भूमिका घेतली होती.
जे दोन अंमलदार आहेत त्यांचं वर्तन, त्याचप्रमाणे ठाणेदाराचं वर्तन हे अत्यंत अशोभनीय आहे. त्या अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री नवनीत कावत सर यांनी दोन्ही अंमलदारांना तात्काळ सेवेतून निलंबित केलेलं आहे. त्याचप्रमाणे संबंधित ठाणेदाराला देखील कारणे दाखवा नोटीस दिलेली आहे.
खोक्याला दिलेल्या VIP ट्रीटमेंटमुळे बीड पोलिसांचे गुन्हेगारांसोबत असलेले लागेबांधे पुन्हा पुढे आलेत.